चला ना दाजी पटकन.
अरे नको रे.
चल चल चल.
तुम्ही काय थांब ना.
कोणीच नाही.
अगं डोकं पाहिजे.
कोणीच नाही ना. चला चला. ते गेला लावून घे. घ्या ना लावून ये. ये इकडे.
मी जर पाहिलं त्या सासऱ्यानं सासूनं तर माझं सगळं डांगरूळ करून टाकते ती.
कुठं कोण आहे खरं? अहो, तर आपलं आवरलं त्यांनी असतो.
हं?
त्यांना आवरलं.
पण तू सांगून आहे का त्याला का?
मी त्यांना सांगू आता मग मारणार नाही का ते?
आता जरा पटकन उरकून.
आ. बाई, दाजी हळू ना, हळू ना.
अरे पण माझं मला हळूहळू नाही जमत.
हळू म्हणलं ना.
अरे पटकन उरकून गेला, हळूहळू जर काय करून जमत.
आ.
काय चालू आहे का नाही यांचं?
हे गोण्या उतरायच्या राहिल्या होत्या इकडे. सांगितलं होतं तुला सकाळी, हे काढून घे या गोण्या.
गाडी न्यायची का तुम्हाला?
हा, गाडी न्यायची आहे ना.
हा का?
हा.
आणि ही आली इकडं?
इकडे नाही आली हो.
मंदा नाही आली?
नाही नाही, इकडे दिसलीच नाही मला. मी आता गाडी सोडली, बैल बांधले.
ती गरीबी नाही तिथं म्हणे मामाकडे चालले म्हणे मी.
नाही. नाही नाही, आलीच नाही इकडं. मला बराच टाइम झाला गाडी सोडून बैल.
अहो तुम्ही ती आपली ती सून आपल्या भरोशावर आहे आपली, तुम्ही तिच्यावर ध्यान ठेवी जा.
आहे पण आता मी माझ्या कामात राहतो.
ते सारखा फोन चालू राहतो तिचा.
एक
आणि आपल्या घरचे पाहुणा आणता तिचा दाजी तो बी दिसा ना.
अहो तो दिसा ना मला, अर्धा तास झाला मी फोन लावत होतो, फोन बंद आहे.
तो पाहुण्याला तर संग आणायचं ना मग.
हा.
पाहुण्याला.
पाहुण्याला ते येईना ना गाडीवर तिकडे मळ्यात, त्या मळ्यात जायचं होतं मला.
पण मग घरी नाही, मग गेले कुठं?
मी बऱ्याच टायमात विचार करतो, पाहुण्याचा फोन लागाना, काही व्हायना, दिसाना.
तिचं बाबर लावून लागतो का?
नाही नाही, बंद आहे तिचा बी.
बंद आहे?
बंद आहे तिचा बी.
काय? नाही लागत का?
नाही नाही, बंदच आहे.
चला बरं मग.
हा, दोन चार वेळा ट्राय केले.
मला ना तिच्यावर आणि तिच्या दाजीवर लय संशय बरं का, तुम्ही काही म्हणा.
हा. नाही नाही, आहे मला बी.
हा.
हे फोन बंद काय यांच्या घरी?
ते पाहुणा सारखं तिला खालीवर खालीवर पाहतच राहतो. असं खाणं कोणा चाल राहते, इकडं चाल तिकडं चाल, नेमकं काय भानगड आहे?
नाही हं. नाही नाही, ती जरा नाटकच करती, आलीच नाही.
चला बरं मग पाहू तरी.
चालत.
मला तर लय डाऊट आहे बाई तिच्यावर.
हा, लय डोक्याला टेन्शन आलं.
मला जर ते सापडले ना मी तिला वागणारच नाही, तिला नेऊनच घालेन तिच्या बापाच्या घरी.
हा. नाही नाही, तिला तिच्या बाप.
आ. अहो अहो असं काय
आपल्या पोराचं घर खाऊ.
क्या आवाज येतो रे इकडे?
करता? अहो दाजी हळू ना. अहो दोघं सांग हळू. तुम्हाला सांगितलं ना मी.
ते बघ,
अरे पण तू थांब ना.
आ.
हे बघ, मधी चालतं घरात.
आ.
मंदा काय पुरी होय बाय, बाहेर बाय, बाहेर वाय पहिली कातीन
काय काय झालं?
बाहेर होय, बाहेर होय.
कातीन होय बाहेर. पाहुणा बाई काय येतो? अगं बाई बाई बाई, पाहुणा येतच ना बाई, काल आज गेली पाहुण्याची.
त्या
काय?
तरी म्हणलं 8 दिवसाला घर सोडित नाही.
मी ते बघ, मी म्हणलं फोन का बंद आहे तुझा?
हा बाहेर ये, बाहेर बाय.
हा, काय चार्जिंग नाही?
माझा फोन चार्जिंगच नाही हो मामाजी.
ते पाहुण्याला ना बाहेर,
हा, इकडे.
दाजी इकडे आहो.
अ इकडे इकडे.
पाहुणा बाहेर या, पहिले बाहेर या.
पण झालं काय?
म्हणजे याच्यासाठी येतो का ह्यो पाहुणा आपल्या घरी 8-8 दिवसाला?
कसाठी? कसाठी?
हे बघ.
कायसाठी?
माझ्यासाठी नाही, ते कॅरेट बाहेर घ्यायची, कांदे टाकायचे उन्हात का?
काय काय कॅरेट बाहेर?
उन्हात कांदे नाही टाकायचे.
मग आता मी इडत होतो ना.
थांब पाहुणे, काय करतो तुम्ही?
हा?
जाळ्या मोजी होती.
हा
काय जाळ्या मोजीत होती?
तिचं सासरं कुठं? गाडी बायला जवळ. आणि तुम्ही कुठं?
हा.
घरात.
मग हे कॅरेटचे काम तुम्हाला सांगायचे ते का आणायचे?
म्हणलं मग म्हणलं मग या जाळ्या गाडी टाकून जाऊ ना तू.
हा
अहो, मला एकटाच झाला नाही येऊन इड.
आणि ते जाळी माझ्या पायावर पडली तर पण मी ओरडत होती.
आणि तो फोन कोण बंद आहे?
काय
माझ्या फोन चार्जिंग नाही, रात्रीपासून लाईट आहे का?
बर तू
आणि तू तर हा हो हा हो करत होती मधी.
माझ्या पायावर कॅरेट पडले ना, सांगते तर.
ती गुत्तर होती खाली,
काय कॅरेट पडलं?
कुठं?
हा
जाळ्यांच्या खाली गुत्तर होती.
म्हणून फोन उचलत नव्हते का?
नाही नाही, तेव्हा ती गागत होती, आरडाओरडा करत होती.
हा आणि ते आपले कांदे किती सडले,
हा पा
हा, पण मी
वास आणले जरा.
पाहुणे, तुम्हाला मी शिस्तीमध्ये सांगते, याच्यानंतर आमच्या घरी यायचं नाही हं?
अहो बरं मी इडत होतो ना, मग मला आवाज द्यायचा ना.
काय आम्ही
काय
काय खाना खुना करू राहिली आम्हाला का
पाहू राहिलो ना ते पाहुणे काय?
म्हणजे ते म्हणतात, चाल मला पटकन जेवण दे.
तो कोण येतो?
नाही नाही आता
दाजी ना.
दाजी मग दाजी
पाहुणे लगे रस्ता धरायचा आता.
आता
आता आहे ना ती
हो मैं दाजी येत ते.
हो तिकडेच हाटेलीत जाऊ आता तुम्ही.
हा
आज काय बोलते माझ्या आजी, तुम्हाला पटते का बोल ना?
नाही नाही, जाऊ दे, जाऊ दे, तू जायला लागलं तर तुझ्या बापाकडे
तिच्या नवरी ना महिन्यात महिने इकडंच राहून घेतो.
इथं नाही राहायचं,
मी त्यांना म्हणले, माझ्या नवरा सांगेले मी.
बर का, तिच्या तिच्या बापाच्या हवाली करून देऊ आपण.
हिला नेऊन सोडणार आहे आम्ही.
हा
अहो माझ्या नवरा सांगेले दाजी तर राहणार आहे ते मग राहू दे म्हणत.
अरे तिकडे गेलो तो सोपं होईल तुझ्या बापाच्या घरी.
नाही नाही.
हो का? मग मी बी जाते,
तिकडे कोण आपला आडवा
हा मग आता नाही, मी त्या बापाच्या घरी नेऊन घालणार आहे.
मी बी जाते.
तिकडे
नाही मी
हा परत
जाऊन तुम्ही काय करा?
गायतो माहिती नाही.
तुम्हाला काही गरज पडली यायची, मी माझी मी जाईल ना.
कस का जाईल? तू आमच्या भरोश्यावर नाही दा, आम्हाला माहिती कसं आहे.
चांगलं येत.
चांगलं आहे, चांगलं आहे स्वभावानं,
काय
चांगला पाहिला आम्ही आता.
स्वभावानं चांगलं आहे तिच्याजवळ.
काय चांगलं आहे याच
8-8 दिवस झाले की इथं पडेले, 8 दिवस झाले की इथं पडेले.
8-8 दिवसाला आणि ते काय खाना कोणा चालू आहे आता? आम्ही का काही डोळे झाकेले काय आमचे?
ते ते ना तुमच्या हातचं मटण नाही मला आवडतं म्हणून मी येतो.
हा हा
मटण नाही, दारू नाही, सगळं बंद केलं आम्ही.
काहीच नाही, काहीच नाही.
आम्ही सगळे चाळे पाहून घेतले तुमचे रातभर.
काय ते?
तीनदा उठून बाहेर काय जायचं?
म्हणजे झोपत नका, माझ्या लक्ष ठेवता तुम्ही
आणि मग आमचं काम आहे ते.
मग
रात्रभर, म्हणजे काय करते काय नाही तर झोपूच नका.
हा हेच पाहणार आहे आम्ही.
नाही तुम्ही रात्री काहीच करते नाही, राखणच करता
मग सून आमच्या भरोश्यावर आहे.
बरं सासरे भेटले मला.
अहो ती आमच्या भरसोवर आहे आणि एक तर तुम्ही येते 8-8 दिवसाला.
का हो? तुम्ही रात्री किती बारे केलं
काय ते काय काय केलं आम्ही?
राखण?
नाही ते करत नाही,
राखण राखण चालू आहे आमचं, राखणच करतो आम्ही.
ते आमच्यावर राहू द्या पाहुणे, तुम्ही तुम्ही पहिले का इथून
हा
ते माझ्या रावट्या धरून येत.
तुम्ही आहे ना आता लवकर येऊ नका,
दाजी जेवण
इकडे पाहायचं सुद्धा नाही.
तिला नेऊन घालायचे.
करा आणि तुम चला
ऐ दाजिंगीजी राहू दे, चल वा इकडं.
हे
चल निघा पाहुणे, लगे मागं सुद्धा नाही पाहायचं, निघा.
हिला काय नाही नाही निघायचं नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
याच्यानंतर चहा नाही पाणी नाही होणार तुम्हाला, यायचं सुद्धा नाही इथं.
फोन कर मला.
जात का काय?
हो फोन आहे तिकडे जाईल ती, तिच्या बापाकडे जाईल.
हे पाहिलं का काय?
तिकडं कधी येणार?
हे काय?
बरं
मारलं कधी येणार?
येणार आहे
माझ्याकडे आण बरं,
हा
तुम्ही पुढे जा, मी मागे येते.
माझ्याकडे आण बरं.
हा
तुम्ही पुढे जा, मी
चल निघा,
का बा
आलीच उद्या.
निघायचं लगे मागं सुद्धा नाही पाहायचं, द्याव काढून.
दिला काढून मला ते खानच्यावर पाहुणं.
लाज नाही काय नाही. आणि तुला तरी शोभत का?
त्यांची लाज बीज काढू का? माझे मोठे आहेत ते.
काय काय मोठी
तुला शोभत का?
काय शोभत का?
ए
तू कोणाची भरशे रे?
आम्ही तुमच्या भरोश्यावर आहे, पण आम्ही जाळ्या काढत होतो ना.
हिला ना काम नाही काम.
नाही नाही, काम हिला का नाही मग मलाच न्यायला पाहिजे.
हा
तुला म्हणत होतो हिला घरात नको बस.
मीच करते मळ्यातले काम, तुम्ही काय कामाच्या दोघ जण
हा काय काय कामाचे
हा
नुसतं मार राखण ठेवायला तुम्ही ठेवायला,
म्हणजे काय राखण ठेवायला?
मी राखून ठेवतो म्हणून मी बोलून घेते का?
मग तुमचे काय होत नाही म्हणून त्यांना बोलवते मी.
काय काम होत नाही, आम्हीच सगळे काम करतो. तू तर घरातच बसेल राहती.
मी राहू का नाही इथं?
नको राहू, चाल.
तू चल हिला ना हिची पिशी भरते मी आणि तुम्ही येईल नेऊन सोडा.
चल हिला बापाचे तिच्या बापाचे नेऊन घालू. हा चल.
हा, मला बी नाही राहायचं, मला बी जायचं, मला बी जायचंच आहे.
हा काय तुला ना बापाच्याच घर नेऊन घालायला जाय बाई, पिशी भरते
माझा
बरं
चल.
माझा नवरा जर येत नाही, थांबा, माझा नवरा जर येत नाही ना तर मी तिकडेच राहील.
पिची भरून आण पिची. नाही नाही, हा जा पिची भरून आण तू
हा जाय राय तिकडं.
मी काय म्हणतो,
एकदा.
थांबा, मला फोन नाही करत
हा.
त्या बा हो
दाजी, तर थांबा, मी आली.
तुझ्या आईचा फोन आलता.
काय म्हणे?
ते म्हणा महापुला करमत नाही, 8-5 दिवस तिच्या पशी राहतो तुम्ही.
का
नाही दाजी,
निघायचं
तुम्हाला
आपण जाऊ, थांबा.
वाट धरायची वाट, तुम्ही वाट धरायची, अजिबात थांबायचं नाही इथं.
तुम्हाला काठी घेतली, ऐकलं नाही तुम्ही. हा
थांबा ना, मी पिशवी घेऊन येते ना, आपण दोघं जाऊ, थांब.
काय आई नाही नाही, ये ना हिला काम नसल्यामुळे ही
हिला जास्त झालं बरं का, हिला काम नाही का हिला,
मी काय म्हणतो, आम्ही दोघं जण गेलो का तुम्ही दोघं बिंदास करीत राहा.
वळवळ करू राहिली. हा
म्हणजे मग काय राखण करायचं आम्ही?
नाही नाही नाही, शेतातलं काम.
हा आम्ही शेतातले नाही ते आम्ही आमच्या
आम्ही आम्ही काम करतो, आमचे काम चालू आहे, आमचे काम जाऊ.
हा
चला.
तुला काय असं वाटत
चल या.
हा
नाही थोडंफार? सासू सासरे येत का काय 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 चाळे
दाजी चला,
हम्म त्या बा
लावले काय नाही?
चला आपल्या घरी जाऊ.
अहो हिला आहे ना, तिच्या बापाला आहे ना आपण फोन करू.
मला हिचे पहिल्यापासून लक्षण चांगले दिसत नव्हते
हा नाही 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 नाही, लय तुकार वाटली मला.
आणि तिचा दाजी सारखा पडेल राहतो, सारखा पडेल राहतो इथं.
हा ना, बरं आता त्याला घेऊन गेली,
आता आपण आहे ना पोराला पहिले फोन करते आणि मी बोलते लागलो त्याला, त्याला म्हणे भाऊ तू दिसता काम करतो तिकडं.
त्याला फोन कर आणि हा बरं चाल. बोलतो लागला बा.
हॅलो, हा अरे मी काय म्हणते ऐक, तोही बायको गेली बाबा. हा तिचं मेवणा आलता रात्री आणि ते असं असं झालं ते. हा हा आम्ही दिलं काढून मग तिला. हा तिच्या बापाला फोन करून सांगतो, पण पहिले तुला सांगितलं, तुला माहित होतं म्हणून तू येत नव्हतं का? हाय का तू आज बरोबर भाऊ, आम्ही चुकीचे, आम्हाला वाटलं चांगली पोरगी आहे.
बरोबर बरोबर. त्याच्या हा
बर बर
आम्ही लई लाड केले तिचे. हा
हा हा नाही तू कामावर ध्यान दे, तुला आपण तिच्यापेक्षा भारी बायको करून आणू आम्ही.
हम्म
हा तिला काय करतो, जाऊ दे, गेली ते गेली, ठेवू का? हा काय ताण नको घेऊ. पहा त्याला सारा माहित होतं, तो म्हणे तिच्या मेवना तिच्या संग रात्रात बोलत होता फोनवर.
अहो मग ते फोन समजा त्यांना एंगेज राहत्या रात्र रात्रभर.
बाई आपल्यालाच कळत नाही काही, आपलं वय झालं आता.
हा नाही नाही, आपल्याला काय त्या फोनमध्ये कळत नाही जास्त.
चला आपण तिच्या बापाला सांगून देऊ, आहे की नाही?
चला हा चल लगेच जाऊ.
तिच्या बापाला सांगू.